शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली व महेंद्र दळवी आमदार अलिबाग, महेंद्र थोरवे आमदार कर्जत खालापूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पॅरामाऊंट बँक्वेट हॉल पोसरी या ठिकाणी संपन्न झाले. या आढावा बैठकीत शिवसेना पक्षवाढीसाठी व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली व येणाऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
की तटकरे फॅमिली ही अशा पद्धतीची विद्या कायमस्वरूपी करत आलेली आहे. अघोरी विद्या ही त्यांची संस्कृती आहे. बैजू महाराजांपासून आतापर्यंत जो प्रवास आहे, तो बैजू महाराज नाही आहेत, पण तो सगळ्या जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांच्यावर जेव्हा जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांनी धावा घेतलेला त्यांच्याकडे. पण बरेचसे माणसातला माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, कोणी यावं त्यांच्या घरी स्वागत करायला तयार असतात. आणि हिंदुत्व जाणं मानणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. भरतशेठ असेल, मी असेल, महेंद्र थोरवे असेल किंवा आमचे असंख्य कार्यकर्ते असतील, देवाला मानणारी मंडळी आहोत. आमच्या घरी पण त्याचं आम्ही स्वागत निश्चित करतो. त्यातला जो एक प्रकार आहे, सकाळी उठल्यानंतर भरतशेठ उघडे अंगी असतात, कोण येईल त्याला पहिले भेटतात. ते महाराजाला भेटले त्यांनी, तो व्हिडिओ व्हायरल करून कसली अघोरी विद्या आहे. तटकरेच्या हातात बघितलं तुम्ही अनेक खडे गंडे बिंडे त्यांचे प्रकार आहेत, आमचे प्रकार नाही आहेत. पण आरोप जो सूरज चव्हाण जे करतायत ते बालिश बुद्धीचे आहेत, तटकरेने पाळलेले ते प्रवक्ते आहेत. पण ते काही असे आरोप करतात त्याचा निषेध आम्ही नक्की व्यक्त करतो आणि याला सडेतोड उत्तर याच्या पुढे दिले जाईल. अजिबात नाही आहे. आमचा सर्वांगीण विकास रायगड जिल्ह्याच्या सर्वसामान्य लोकांसाठी प्रामाणिकपणे चालू आहे. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 2-2.5 वर्षामध्ये खूप विकासाची कामं आम्ही केली. आता देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आमच्या विकासासाठी खूप निधी देतात, त्याच्यामध्ये विकास का थांबला नाही आहे. पण हे आरोप फक्त पालकमंत्र्याविषयी चाललेले आहेत, आम्ही त्याला स्थगिती दिली आहे आणि ते कुठे तटकरेला मनाला लागलेलं आहे. त्यामुळे ते तटकरे असे असे प्रयोग करून कुठला तरी फोटो व्हायरल करून आमच्यावरती या भरतशेठचे आरोप करतात. हे बिनबुडाचे आहेत, ते काय त्यांना शोभनीय नाही आहे. त्यांनी त्याचा बुद्धीचा विचार नक्की करावा. पण आम्ही जे आरोप करतो याच्या पुढे फोटो येतील त्याचा तटकरेंनी डिबेट करावा ना आमच्याशी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत. त्या नवीन आहे.
आणि आम्ही दोघंही एकाच चॅनेलवरती होतो. सुरेशला आम्ही सांगितलं, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हे आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुष्टीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सारखा प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो. त्यामुळे हे अघोरी विद्या विद्या आम्हाला काही कळत नाही, आम्हाला माहिती नाही. जे नशिबात आहे ते होतं. <clears throat> तुम्ही अघोरी विद्या करून जर काय पावन करायचं असेल तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पावन केलं असतं. परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी. आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना, काही मीडियावाल्यांना, तुम्ही येता घरी, मी कधी कधी टॉवेलवरतीच बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो, कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो. आणि त्या यात व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय जर अघोरी विद्या करायची असती तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का?
हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की <clears throat> ज्याच्या मनामध्ये कधी डर नाही, कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे लोक. 100%. आता मला मगाशी एकनाथ शिंदे साहेबांचाही फोन आलेला, त्यांनी मला विचारलं, त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं तर साहेब हे आम्हाला काय असं अघोरी फगोरी काही कळत नाही, जमत नाही. आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत, देवधर्माला मानणारे लोक आहोत. तेव्हा दरवर्षी आषाढी वारी, त्यानंतर आळंदीला, शिर्डीला आणि जे काही देवस्थान आहेत आपल्या त्यांना आम्ही जात असतो. आता परवा शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो, संकष्टी होती, मग असं काय कोणी जाऊ नये का? आणि म्हणून करता त्यांना जर ते काय अघोरी वाटत असेल तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटतंय त्यांना, परंतु आम्ही हे अघोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काय प्रश्न येणार नाही. बहुतेक तसंच वाटतंय, पण त्यांना पण ते विचारा की भरत शेठचे काय अस्त्र जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही काढताय काय शोधून शोधून, हरकत नाही आहे की मी मगाही सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे चालू.